निद्रानाश हे मोबाईलचे सुद्धा दुष्परिणाम आहेत. परंतु आपण उपदेश नाही, आपण फक्त समजावतोय आजार कशामुळे येतात. दुसरी गोष्ट, काही कारण असतात, लोक समजतात बाहेरी कारण, वातावरण बदललं तर रोग येतात. अरे मग वातावरण बदलल्याने तुला सर्दी खोकला ताप झाला, शेजारच्याला काय नाही झाला, प्राण्यांना काय नाही झाला, तुलाच का बरं एकट्याला झाला? थोडा तर विचार करा, कारण वातावरणाने प्रॉब्लेम असतील, सगळ्यांना प्रॉब्लेम झाला पाहिजे, याचा अर्थ माझ्यात काहीतरी गडबड आहे. तिसरी गोष्ट, ॲलोपॅथी सांगते किटाणूंनी शरीरात प्रवेश केला म्हणून आजार आला. अरे पण व्हायरस, किटाणू, बॅक्टेरिया आले का? कारण आतमध्ये काही तर कचरा असेल, ज्या कुडा वहा किडा, मग आतमध्ये काहीतरी साचलंय म्हणूनच तर किडा आला ना. मग औषध कोणाला देऊ राहिले? किटाणूला देताय की आजारावर देताय? म्हणून तर 15-15 20-20 वर्ष डायबिटीज बीपीच्या गोळ्या खातात आणि आमच्याकडे 15 दिवसामध्ये नॉर्मल होतात. कसे काय होतात? कारण आम्ही मुळामध्ये सफाई सांगतोय, तोच रस्ता आपल्याला पाहायचा आहे. आयुर्वेद सांगतं वात पित्त कफ डिस्टर्ब झालं, बॅलन्स बिघडला, आजार आले. अरे पण वात पित्त कफ हे का बिघडले? कारण आमच्या आहारामध्ये जे चाललंय ते सफाईला वेळ देत नाही, त्याच्यामुळे ते डिस्टर्ब झालेले. ते साफ कधी करणार? ते साफ करण्यासाठी काम कोण करतं? ज्याचं घर आहे तोच करणार. घर कोणाचं आहे? माझ्या घराची सफाई शेजारचा तर नाही करणार. मग या शरीराची सफाई कोण करणार? कोणाचं घर आहे? 13व्या अध्यायात सांगितले, इदं शरीरम कौन्तेय क्षेत्रमित्य विधीयते एतत्यो वेत्ति तत्प्राहुम क्षेत्रज्ञमिति तत्विदम. हे क्षेत्र आहे आणि आतला क्षेत्रज्ञ आहे. म्हणजे शरीर काय? शेत. क्षेत्र म्हणजे शेत आणि आतमधला शेतकरी. आता ज्या शेतकऱ्याची जमीन आहे तो त्याची सफाई करील की नाही शेतकरी? आणि त्यांनी जर काहीच केलं नाही तर काय उगणार आहे? गवतच उगणार आहे ना. कचरा करायला मेहनत नाही, कचरा काढायला मेहनत आहे. रोगी व्हायला मेहनत नाहीये, रोग दूर करायला मेहनत आहे. मग आता हा जो शेतकरी आतमध्ये बसलेला भगवंत हा काय करतो? अतिरिक्त कचरा झालाय.